नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार दिव्यांग व्यक्तींना त्यांना छोटा मोठा एखादा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी तो ज्या हद्दीमध्ये राहतोय त्या हद्दीतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी दोनशे स्क्वेअर फूटची जागा देण्यात यावी या संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय आहे. परंतु माझे दिव्यांग बांधव अनेक वेळा त्या ठिकाणी अर्ज करतात, परंतु त्या कार्यालयातून त्यांचा अर्ज मंजुरी केली जात नाही आणि त्यांना ती दोनशे स्क्वेअर फूटची जागा दिली जात नाहीत आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं जातं की बाबा आमच्याकडे जागा उपलब्ध नाही आहे, ती जागा गावठाण आहे किंवा गौ गुरचराई वगैरे आहे आणि शासनाची जागा उपलब्ध नसल्या कारणाने आम्ही तुम्हाला ती देऊ शकत नाही, अशा पद्धतीची त्या ठिकाणी माहिती दिली जाते. किंवा स-, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयामध्ये जर जागा जर बाजूबाजूला जागा जर दिली त्या ठिकाणी ट्रॅफिक होऊ शकते, गर्दी होऊ शकते, अशी वेगवेगळी कारणं समोर ठेवून तुम्हाला तो अर्ज हा नाकारला जातोय आणि तुम्हाला जी दोनशे स्क्वेअर फूटची जागा राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा प्रशासनाच्या माध्यमातून शासन निर्णयासह देण्याची या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, तरी सुद्धा तुम्हाला मिळत नाहीत. परंतु मित्रांनो, आज तुम्हाला एक महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. जर समजा त्या कार्यालयामध्ये जर दिव्यांग व्यक्तींसाठी दोनशे स्क्वेअर फूटची जागा जर उपलब्ध नसेल, मग अशा अनेक ठिकाणी किंवा अशा अनेक ग्रामपंचायत असतील, नगरपालिका असतील, तर त्या ठिकाणी जी काही गावठाणाची जागा असते ती गावठाणाची जागे जागा ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना देण्यात येत आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती पत्रक दाखवतोय. या पत्रकामध्ये सोलापूर जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये माळशिरस विभाग अकलूज हे जे काही प्रांत ऑफिस आहे त्या प्रांत ऑफिसच्या माध्यमातून तेथील लाभार्थ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून सरकारी जागा उपलब्ध नसताना त्यांना गावठाणामधील किंवा जी काही गुरचराई जी शासनाची असते किंवा सरकारची असते गुरचराई, तर ती जागा किंवा गावठाणाची जागा ही प्रधानमंत्री आवास योजनेसाठी मंजूर करून देण्यात येत आहे. माझा या ठिकाणी दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत किंवा मुद्दे आहेत. यामध्ये अतिशय महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे दिव्यांग व्यक्तींना तुम्ही सरसकट घरकुल अनुदान योजनेमध्ये लाभ दिला जावा आणि हे देत असताना त्यांना जागा नाही हे कारण समोर ठेवू नका. जर समजा तुम्ही एखाद्या किंवा एखाद्या प्रांत ऑफिसला अशा पद्धतीचा अधिकार आहेत की तुम्ही गावठाणातली जागा त्यांना देऊ शकताय, मग माझ्या दिव्यांग बांधवांना घरकुल अनुदान योजनेसाठी लाभ घेत असताना त्यांना जागा उपलब्ध नाही अशा पद्धतीचं कारण पुढे ठेवू शकत नाही. जर एखाद्या प्रांत ऑफिसचा व्यक्ती किंवा अधिकारी ही सुविधा ही सवलत उपलब्ध करून देऊ शकतो, तर मग बाकीच्या प्रांत ऑफिसच्या माध्यमातून ही सवलत का उपलब्ध करून दिली जात नाही, हा महत्त्वाचा मुद्दा.
त्याचबरोबर दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर समजा एखाद्या व्यक्तीला घर बांधण्यासाठी तुम्ही गावठाणातली जागा जर देताय तर माझ्या दिव्यांग बांधवांना त्याचा उदरनिर्वाह किंवा छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्ही दोनशे स्क्वेअर फूटची जागा म्हणून गावठाणातली जागा का देऊ शकत नाही? जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही गावठाणातली जागा घर बांधण्यासाठी राहण्यासाठी जर देताय तर दिव्यांग बांधवांना घर बांधण्यासाठी किंवा व्यवसाय चालू करण्यासाठी तुम्ही गावठाणातली जागा का देऊ शकत नाही? हा अतिशय महत्त्वाचा आहे. या ठिकाणी एखाद्या लाभार्थ्याला ते घरकुल अनुदान मंजूर झालेलं आहे तर याविषयी आपलं दुमत नाहीये, पण मात्र जर समजा, कारण मी जेव्हा अनेक लाभार्थ्यांशी बोलतोय त्यावेळेस अनेक त्या ठिकाणी एकच कारण येते की जागा उपलब्ध नाहीये, जागा उपलब्ध नाहीये. मग जर एक तुमच्याकडे जर गावठाण जागा जर असेल तर ती गावठाण जागा जर प्रधानमंत्री आवास योजना तुम्ही देताय तर मग दिव्यांग बांधवांना का देऊ शकत नाहीत? हा आत हा महत्त्वाचा प्रश्न मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे. मित्रांनो, या महत्त्वाच्या मुद्द्यावरती तुम्हाला काय वाटतंय प्रत्येकाने या ठिकाणी कमेंट्स करायचे. हे जे काही माहिती ही पत्रक आपल्या अतिशय जवळच्या एका सबस्क्रायबर सदस्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवली त्याचं मी धन्यवाद बोलतोय. त्यांनी मला सांगितलं होतं की माझं नाव नका घेऊ, कारण खूप वेगवेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण ग्राउंड लेवलला तयार होतं आणि मग कुठेतरी आम्हालाही त्याचा त्रास होतो. पण त्यांनी हेही सांगितलं की सर यावरती व्हिडिओ बनवा, दिव्यांग व्यक्तींना गावठाणातली जागा दिली गेली पाहिजे, यासाठी आपण जागे होणं गरजेचं आहे. जर घरकुलांना मिळते तर मग दिव्यांगांना त्याचा व्यवसाय सुरू करण्यासाठी का मिळत नाही, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला अशा गोष्टींचा लाभ घ्यायचा असेल, तुमच्या प्रांत ऑफिसमधून जर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मंजूर करून घ्यायच्या असतील तर तुम्हाला एकत्रित येऊन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, नगरपालिकांच्या माध्यमातून, नगरपंचायतीच्या माध्यमातून हा एक वेगळ्या स्वरूपाचा उठाव करून किंवा ही मागणी करून तुम्हाला त्या ठिकाणी हा प्रस्ताव प्रांत साहेबांसमोर ठेवावा लागणार आहे, जेणेकरून तुमचं म्हणणं प्रॉपर तुम्ही त्यांना पटवून सांगत नाही तोपर्यंत मात्र तुम्हाला ह्या गोष्टी मिळणार नाही. फक्त शासन निर्णय असा आहे, असा आहे, असा आहे या वश या गोष्टींवरती अडकून बसू नका, यासाठी प्रॉपर मागणीसुद्धा करा. अनेक आपले सबस्क्रायबर सदस्य आहेत की त्यांना दोनशे स्क्वेअर फूटची जागा मिळालेली आहे, म्हणजे तर त्या लोकांना सुद्धा तुमच्याशी बोलायचं असेल तर आप आम्ही तुमच्या त्यांचा नंबर तुम्हाला शेअर करू शकतोय, परंतु त्यांची एक अट आहे की म्हणजे त्यांच्या बाजूने किंवा त्यांना त्या संदर्भात ऑर्डर मिळाली आहे, फक्त फायनल घरपट्टी किंवा जे काही गोष्टी असतात कागदोपत्री ते एक दहा टक्के बाकी आहेत. ते दहा टक्के जर पूर्ण झाली का नंतर ते स्वतःहून आपल्या चॅनलवरती येऊन तुम्हाला ती दोनशे स्क्वेअर फूटची जागा कशी मिळणार याविषयी माहिती देतील. सध्या स्थितीला त्यांनीही मला सांगितलं की सर माझं नाव घेऊ नका, पूर्णपणे मला तो गाळा मिळू द्या, ती जागा मिळू द्या, मग मी नंतर ती कशी मिळवता येईल या संदर्भात आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भात जनजागृती करू. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या बरोबर अनेक चांगले चांगले लोक जोडलेली आहेत, तर त्यांचा वापर करून त्यांचा तुमचा फायदा कसा होईल यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू. कारण मित्रांनो हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण जर समजा तुम्हाला दोनशे स्क्वेअर फीट जागा गावठाणामध्ये जर मिळाली तर तुम्हाला छोटा मोठा व्यवसाय सुरू करता येणार आहे, जेणेकरून तुमचं कुटुंब चांगल्या पद्धतीने जगू शकतं, स्वतः जगू शकतंय. घरकुलांना जागा द्या त्याबद्दल काहीही दुमत नाही, पण जर घरकुलांना जर गावठाण जागा जर मंजूर होते तर मग दिव्यांग व्यक्तींना गावठाण जागा मंजूर का होत नाही या संदर्भात एक तर प्रशासनाने ते जाहीर करावं की बाबा ही ही अडचण आहे, नसेल तर आपण मागणी करायला तयार आहोत आणि तुम्ही सुद्धा मागणी केली पाहिजे. मागणी केल्यानंतर हो किंवा नाही याच्या स्वरूपात माहिती मिळते आणि मग आपल्यालाही क्लिअर होतं की बाबा काय अडचण आहे. म्हणजे आजचा मुद्दा तुम्हाला एक क्लिअर थोडासा समजून घ्या की गावठाण जागा प्रत्येक ठिकाणी आहे, मग ती गावठाण जागा जर घरकुलांसाठी वाटप केली जाते मग ती दिव्यांगांच्या ज्या काही व्यावसायिक गाळे जे दिव्यांगांना देणं प्रशासनाने मंज मान्यता दिलेली आहे, शासनाने मान्यता दिली आहे, तर त्यासाठी ती जागा का वापरता येऊ नये या संदर्भात आपल्याला थोडीशी माहिती घेणं गरजेचं आहे, मागणी करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो प्रांत साहेबांचा तो जो आदेश त्यांनी मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवला, तर अशा पद्धतीचे प्रांत साहेब जर आदेश काढत असतील तर या सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक प्रांत साहेबांना विनंती असेल की माझ्या दिव्यांग बांधवांसाठी सुद्धा तुम्ही एखादा असं मागणी केल्यानंतर लगेचच पत्रक काढा, जेणेकरून तुम त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि एक खूप चांगल्या पद्धतीनं दिव्यांग बांधव हा महाराष्ट्रामध्ये गुण्यागोविंदाने राहू शकतो असं मला वाटतं. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं या निर्णयाबद्दल आणि शासनाने या संदर्भात काय निर्णय घेतला पाहिजे, तुम्ही प्रत्येकाने कमेंट्स करा. काहीही अडचण असेल तर कमेंटच्या माध्यमातून बिनधास्त प्रश्न विचारा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.